मुंबईतली हवा, मुंबईतलं वातावरण, प्रदूषण मुंबईतल्या हवेत वाढत चाललंय या बातम्या आपण सातत्यानं बघतोय. मुंबईतील हवेचा निर्देशांक हा मध्यम श्रेणीत नोंदवला असला तरी बीकेसी आणि वांद्रे पूर्व भागामध्ये वाईट हवा नोंदवली गेली आहे. मुंबईच्या हवेचा निर्देशांक 137 वर पोहोचलाय, तर बीकेसीत हवेचा निर्देशांक हा 241 वर आहे. वांद्रे पूर्वातील हवेचा निर्देशांक हा 216 इतका नोंदवण्यात आला.
मुंबईत सध्या थंडीची चाहूल जरी असली तरी मुंबईकरांना एक वेगळा जो त्रास आहे तो त्रासाला सामोरं जावं लागत असलेलं आपल्याला पाहायला मिळते. मुंबईची हवा ही दिवसेंदिवस खराबच असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कालच बीकेसी आणि बांद्रामधले जो निर्देशांक आहे तो अतिशय वाईट जो आहे तो नोंदवला गेलेल्याचा पाहायला मिळतं. एकंदरीत संपूर्णच मुंबईच्या हवेचा निर्देशांक काल जर मध्यम श्रेणीत नोंदवला असला तरी बांद्रा ईस्ट जे आहे आणि बीकेसी जे आहे त्या ठिकाणी अत्यंत खराब हवा जी आहे ती खरं तर नोंदवण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. समीर ॲपनुसार गुरुवारी म्हणजे काल मुंबईचा निर्देशांक हा 137 वरती पोहोचलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मुंबई सध्या आर्द्रता असल्याने सकाळी प्रदूषणे साचून राहतात. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नोंदीनुसार काल सकाळी बांद्रा कुर्ला संकुल येथे 241 आणि बांद्रा पूर्व या ठिकाणी 216 इतका जो निर्देशांक आहे तो नोंदवण्यात गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजेच या भागातील हवा ही वाईट श्रेणीत नोंदवली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर बोरिवली येथील हवा सुद्धा 173, चेंबूर 178, घाटकोपर 183, मालाड 148, शिवाजीनगर 150, विलेपार्ले 133 आणि सिद्धार्थनगर वरळी येथील हवा निर्देशांक हा 132 इतका नोंदवला गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या भागात समाधानकारक हवा नोंद झाला असली तरी बांद्रा आणि बीकेसी हा संपूर्ण या संपूर्ण परिसरात जर पाहायला गेलं तर जी हवा आहे ती अत्यंत दूषित पद्धतीची जी आहे ती नोंदवली गेल्याची आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे मुंबईकरांना आता एक नवा जो सामना आहे तो हवेसोबत करताना आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय सोबत नंदकिशोर गावडे, Pudhari News, मुंबई.